महाराष्ट्रात सुख, समृद्धी आणि मंगलमय वातावरण बनवणारा मोठा सण आणि मोठ्या श्रद्धेने जो साजरा केला जातो तो सण म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे. त्या दृष्टीने मी सर्वांना विनंती करीन की हा सण पर्यावरणपूर्वक करून आपल्याला खरी भक्ती आपली आपल्या देवाप्रती जी सांगायची आहे की हा सण मागील तीन वर्ष झाले वसई विरार महानगरपालिकेकडून पर्यावरणपूर्वक करण्यासाठी जे उपक्रम राबवले जातात त्याच्यात आपल्या सहकार्याने तो अ- अजून पर्यावरणपूरक कसा होऊ शकतो आणि पर्यावरणाचा जो नुकसान होत असेल ते कसं रोखायचं आहे याबद्दल आपल्याला त्यांना साथ द्यायची आहे. मी एक उदाहरण सांगेन की आमचं तुळींज युवक मंडळ जे या परिसरातील पहिलं मंडळ असेल, सार्वजनिक गणेश उत्सवाचं नालासोपारातील पहिलं मंडळ, कोविड काळापासून कोविड कोविड काळात जेव्हा गणेशोत्सव साजरा झाला तेव्हा आमच्या आम्ही पहिलं वर्ष पर्यावरणपूर्वकासाठी सुरुवात केली आणि तेव्हा आम्ही आमच्या गणेश विसर्जन पण सुद्धा आमच्या मंडळात आम्ही स्वतः एक आमचं कृत्रिम तलाव बनवून तिथे आम्ही विसर्जन करण्यास सुरुवात केली. आणि आता मागील दोन वर्षापासून आम्ही आमचा सार्वजनिक गणेश उत्सवाची जी मूर्ती आहे ती आम्ही पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव जो साजरा होत आहे वसई विरार महानगरपालिकेच्या कृत्रिम तलावातच विसर्जन करत आहोत. कदाचित आमचं पहिलं मंडळ असेल की ज्यांनी या उपक्रमाला साथ देण्यासाठी महानगरपालिकेला आमचं विसर्जन हे कृत्रिम तलावात करण्यास सुरुवात केलेली आहे. तर सर्वांना मी विनंती आणि एक अपील करीन की या तलावांचाच जास्तीत जास्त प्रमाणात वापर झाला पाहिजे. उदाहरणार्थ जर तुम्हाला बघायचं असेल तर आज तुम्ही मोरेगाव तलाव जे आहे त्याची स्थिती बघू शकता. त्या पाण्याला जो दुर्गंधी येते आणि त्या पाण्यानी तुम्हाला कळेल की काय नुकसान होत आहे पर्यावरणाचं. आणि त्या तलावाचं तुम्ही नक्कीच आत्ताच्या स्थिती जी बघितली तर तुम्ही नक्कीच कृत्रिम तलावाचा वापर कराल असं मी तुम्हाला विनंती करतो.